पुण्यात क्यू क्रीडा प्रकारासाठी एका नव्या युगाची सुरुवात झाली आहे. कोंढवा येथे राजन खिंवसरा राष्ट्रीय बिलियर्डस् आणि स्नुकर अकादमीचे उद्घाटन पद्मश्री व खेलरत्न पुरस्कार विजेते गीत सेठी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बिलियर्ड्स अँड स्नूकर्स फेडरेशनचे ऑफ इंडियाचे सेक्रेटरी जनरल सुनील बजाज, जयराज स्पोर्ट्सचे अध्यक्ष नितीनभाई देसाई, कार्यकारी संचालक डॉक्टर राजेश शहा आणि सहकार्यकारी संचालक नैनेश नंदू उपस्थित होते. गीत सेठी यावेळी म्हणाले की, मी खेळत असताना अशा दर्जाच्या सुविधा नव्हत्या. या अकादमीमुळे भविष्यात नवे विश्वविजेते घडतील. तर राजन खिंवसरा म्हणाले, ही अकादमी क्यू स्पोर्ट्सचं सर्वोत्तम डेस्टिनेशन ठरेल. या सर्व प्रयत्नांमुळे पुणे भारताच्या क्रीडा नकाशावर आणखी ठळकपणे झळकणार आहे.
Players from grassroots to the international level.
धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimble.
And of course, our chief guest, Shri Geet Sethi, needs no introduction. A living legend, a nine-time world champion, and the torchbearer of Cue Sports in India. His presence today inspires not just this academy, but every young aspirant who dream of excellence. Thank you so much, sir, for this and gratitude. India's name high in Cue Sports. So what are your expectations from this academy?
So first of all, thank you for having me here. आप सबको नमस्कार, गुड इवनिंग. राजन भाई ने आपको बहुत एक ब्रीफ दिया है कैसे पूना में वो बिलियर्ड में प्लेयर से एडमिनिस्ट्रेशन की तरफ आए और फिर हमारे फेडरेशन में आए, खुद के महाराष्ट्र फेडरेशन से नेशनल फेडरेशन तक. तो ये सारे जो हमारे देश के चैम्पियंस हैं, स्पेशली बिलियर्ड और स्नूकर में, इन हम सब आए हैं विदाउट मच ट्रेनिंग. कुछ ज़्यादा कोचिंग नहीं मिला है हमको, कुछ ज़्यादा ट्रेनिंग नहीं मिला था, कोचेज नहीं थे. पर आज लास्ट 5-10 सालों में <clears throat> Pankaj Advani के अचीवमेंट हैं, सौरभ कोठारी के अचीवमेंट हैं. अब एक स्ट्रक्चर्ड वे से कोचिंग प्रोग्राम्स भी बहुत हो रहे हैं. हमारे यासिन मर्चेंट हैं जो एशियन स्नूकर चैम्पियन रह चुके हैं, वो बॉम्बे में बहुत बढ़िया कोचिंग कर रहे हैं स्नूकर प्लेयर्स के. तो मैं मानता हूँ कि हमारे देश में कोई भी स्पोर्ट में अगर हमको आगे जाना है तो एकेडमीज़ का बहुत इम्पोर्टेंस है. और ये जो स्नूकर और बिलियर्ड की एकेडमीज़ हैं कम है, अब हमारे देश में हो रही हैं पर अभी भी कम है. पर ऐसी एकेडमी जो पूना में ये स्टार्ट हो रही है, मैं मानता हूँ कि इससे बहुत लाभ मिलेगा, not only Poona K players को, पर मैं मानता हूँ महाराष्ट्र और पूरे देश के प्लेयर्स को लाभ मिलेगा. I believe there are 5-6 table हैं, five billiard and snooker tables and the pool tables. तो एक तो है इंफ्रास्ट्रक्चर को क्रिएट करना अकेडमी में और फिर उसके अंदर सॉफ्टवेयर भी चाहिए. तो ये हैं जो प्लेयर्स हैं, जो कोचेस हैं, इधर आके अच्छी कोचिंग करें और हमारे यंगस्टर्स को और अच्छी पहले एकदम यंग एज से करेक्ट टेक्निक के साथ जब जाएंगे, मैं मानता हूं कि not only विश्व चैंपियन बिलियर्ड में आएंगे, पर हमारे विश्व चैंपियन स्नूकर में भी आएंगे, विश्व चैंपियन पूल में भी आएंगे और विश्व चैंपियन hay ball, hay ball is called hay ball, hay ball में भी आएंगे. हाँ, हमारे शिवम अरोरा बहुत बढ़िया खिलाड़ी हैं जो खेल रहे हैं पूरे वर्ल्ड सर्किट में, तो ऐसे खिलाड़ी भी और आएंगे. So I always admire and I always support any initiative which comes in the form of academies, which comes in the form of infrastructure, which can promote youngsters and youth. Thank you.
हे पहिली बिलियर्ड्स स्नुकर अकॅडमी पुण्यात आज उघडा. मुलींना ट्रेनिंग देणं आणि हा खेळाचा परिचय करून देणं ह्या भागात खास करून जरूर अशी आहे की व्यापारी लोकांची ही जास्ती इथं संख्या असल्यामुळं त्यांना हे शिक्षण डोर स्टेपवर आणून देणं हा यातला मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर ह्या स्पोर्ट्स जी अकॅडमीमुळं जसं आता मी तुम्हाला सांगितलं की 70-80 वर्ल्ड चॅम्पियनशिप्स आमच्याकडं ह्या देशात ह्या स्पोर्ट्सनी आणून मिळवून दिलेल्या आहेत. तर अशा ह्या स्पोर्ट्सला जितकं जितकं जास्ती वाढवता येईल, जितकं जितकं लोक खेळतील, त्याची ती जी मजा आहे, ज्या स्पोर्ट्सचा जो आनंद लुटता येईल आणि जो स्पोर्ट्स हिंदुस्थानमध्ये प्रस्थापित झालेला आहे, पहिल्यांदा हिंदुस्थानमध्ये हा खेळ खेळलेला आहे 1875मध्ये, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तर आपुलकीचा हा भाग आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतंय की ट्रेनिंग सेंटर्स असायलाच पाहिजे. आणि हे स्पोर्ट्सचं ट्रेनिंग सेंटर लोकांना असं वाटतंय की फार महाग असतं. आज तुम्हाला क्रिकेट किंवा फुटबॉल याचं ग्राउंड मिळणं फार कठीण आहे, पण ह्या स्पोर्ट्स कुठेही तुम्ही 100 रुपयात कुठेही खेळू शकता एक तासभर. आणि अशा जर फॅसिलिटी आल्या तर कुठल्याही स्तराचा मनुष्य, पोरगा, मुलगी कोणीही असो, तो ताबडतोब खेळायला त्याला वाव मिळतो, तो खेळू शकतो आणि त्याला कुठल्याही क्लबची मेंबरशिपची वगैरे काही जरूर लागत नाही आहे. तर असं हे डोर स्टेपवर आणलेला ही अकॅडमी आहे आणि याच्या पुष्कळसे आज ओपनिंग झाल्यावर प्लॅनिंग वगैरे होतील. आणि आमचं सगळं ट्रॅक रेकॉर्ड जर तुम्ही पाहिलं तर ते मी मगाशी सांगितलेलं आहे, तो ट्रॅक रेकॉर्ड आज जादूच्या छडीने नाही आलेला आहे, खेळानेच आलेला आहे. आपले सगळे पोरं खेळलेत आणि त्याच्यामुळे झालेलं आहे. फक्त एवढंच आहे, सगळ्याच्या लोकांच्या कानाबरोबर, जनरल कानाबरोबर कानावर गेलेल्या नाहीत या गोष्टी, त्या आम्ही मांडण्याचा विचार करतोय की जेणेकरून हा स्पोर्ट्स जास्तीत जास्त खेळला जाईल.
काय अकॅडमी काय फॅसिलिटी देणार खेळाडूंना?
नाही, अजून काय ठरवलं नाही तसं. आता हे आजच ते ओपनिंग होणार आहे, तर सगळ्या त्या गोष्टी प्लॅनिंग वगैरे त्या घडवल्या जातील, विचारात घेतल्या जातील आणि डिमांड सप्लायच्या हिशोबाने त्याचे टायमिंग सेट केले जातील. आणि हा खेळ असा आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान 8 वर्षाच्या पोरापासून तर 100 वर्षाच्या माणसापासून जो पायावरीचा व्यवस्थित उभा राहिला तो खेळू शकतो. दुसरा भाग ह्या खेळाचा फार महत्त्वाचा भाग आहे, ते कुठल्याही 24 तासात तुम्ही कुठल्याही क्षणाला खेळू शकता.
सकाळी असो, रात्र असो, ह्याला काही नाही, फक्त एक AC light चालू केली की you can play this sport कुठल्याही क्षणीचा. हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट, या खेळाची फार महत्त्वाची गोष्ट अजून एक आहे की ह्याला तुम्हाला कमिटमेंट द्यावी लागत नाही. आपल्या फुटबॉल खेळायला, गोल्फ खेळायचा असेल तर आपल्याला 2-3 तासाची कमिटमेंट द्यावी लागते घराच्या बाहेर गेल्यावर. हे 15 मिनिटं जरी खेळला, कोणाला बायकोचा फोन आला, पळालो घरी. हा, मित्राचा फोन आला, चला पिक्चरला जाऊया आपण. खेळता खेळता खेळून 10 मिनिटं खेळला, अर्धा तास खेळला, एक तास खेळला आणि निघून जाऊ शकतो. तर हा असा स्पोर्ट्स इतका सुरेख स्पोर्ट आहे.
Thank you.